नमस्कार सर्व गहू उत्पादक शेतकऱ्यांचे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आहे दिनांक 4 मार्च 2025 आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्रातील आजचे गहू बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, 3 मार्च 2025 मध्यरात्रीपर्यंत हाती आलेल्या रिपोर्टनुसार गव्हाचे बाजारभाव असे आहे, ज्यामध्ये शेवगाव बोधेगाव या ठिकाणी 61 क्विंटल गव्हाची आवक झाली. त्या ठिकाणी गव्हाला कमीत कमी दर मिळाले 2700 रुपये प्रति क्विंटल, जास्तीचा दर होता 2900 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होता 2700 रुपये प्रति क्विंटल. परतूर या ठिकाणी 32 क्विंटल गव्हाची आवक झाली. त्या ठिकाणी गव्हाला कमीत कमी दर मिळाला 2441 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता 3081 रुपये प्रति क्विंटल. वडूज या ठिकाणी 30 क्विंटल गव्हाची आवक झाली. त्या ठिकाणी गव्हाला कमीत कमी दर मिळाला 2600 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर होता 3000 रुपये प्रति क्विंटल. मुरुम या ठिकाणी 7 क्विंटल गव्हाची आवक झाली. त्या ठिकाणी गव्हाला कमीत कमी दर मिळाला 2411 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता 3100 रुपये प्रति क्विंटल. बीड या ठिकाणी 209 क्विंटल गव्हाची आवक झाली. त्या ठिकाणी गव्हाला कमीत कमी दर मिळाला 2700 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होता 3117 रुपये प्रति क्विंटल. गंगापूर या ठिकाणी 101 क्विंटल गव्हाची आवक झाली. त्या ठिकाणी गव्हाला कमीत कमी दर मिळाला 2440 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वाधिक दर होता 2751 रुपये प्रति क्विंटल. अकोला या ठिकाणी 639 क्विंटल गव्हाची आवक झाली. त्या ठिकाणी गव्हाला कमीत कमी दर मिळाला 2550 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वाधिक दर होता 2910 रुपये प्रति क्विंटल. अमरावती या ठिकाणी 674 क्विंटल गव्हाची आवक झाली. त्या ठिकाणी गव्हाला कमीत कमी दर मिळाला 2850 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता 3050 रुपये प्रति क्विंटल. धुळे या ठिकाणी 1660 क्विंटल गव्हाची आवक झाली. त्या ठिकाणी गव्हाला 2100 रुपये हा सर्वात कमी बाजारभाव मिळाला, तर जास्तीत जास्त दर होता 2880 रुपये प्रति क्विंटल. मालेगाव या ठिकाणी 1040 क्विंटल गव्हाची आवक झाली. त्या ठिकाणी गव्हाला कमीत कमी दर मिळाला 2550 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता 2951 रुपये प्रति क्विंटल. नागपूर या ठिकाणी 261 क्विंटल गव्हाची आवक झाली. कमीत कमी दर होता 2760 रुपये प्रति क्विंटल व जास्तीत जास्त दर होता 2888 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 298 क्विंटल गव्हाची आवक झाली. कमीत कमी दर होता 2100 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता 3000 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होता 2778 रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट या ठिकाणी 295 क्विंटल गव्हाची आवक झाली. कमीत कमी दर होता 2600 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर होता 2780 रुपये प्रति क्विंटल. उमरेड या ठिकाणी 82 क्विंटल गव्हाची आवक झाली. कमीत कमी दर होता 2500 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता 3200 रुपये प्रति क्विंटल. अमळनेर या ठिकाणी 2000 क्विंटल गव्हाची आवक झाली. कमीत कमी दर होता 2670 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वाधिक दर होता 2900 रुपये प्रति क्विंटल.
भोकरदन या ठिकाणी 335 क्विंटल गव्हाची आवक झाली. कमीत कमी दर होता 2300 रुपये प्रति क्विंटल, सर्वाधिक दर होता 2700 रुपये प्रति क्विंटल. मलकापूर या ठिकाणी 76 क्विंटल गव्हाची आवक झाली. कमीत कमी दर होता 2455 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर होता 2821 रुपये प्रति क्विंटल. रावेर या ठिकाणी 25 क्विंटल गव्हाची आवक झाली. कमीत कमी दर होता 2600 रुपये प्रति क्विंटल, सर्वाधिक दर होता 2900 रुपये प्रति क्विंटल. गेवराई या ठिकाणी 367 क्विंटल गव्हाची आवक झाली. कमीत कमी दर होता 2400 रुपये प्रति क्विंटल, सर्वाधिक दर होता 2985 रुपये प्रति क्विंटल. गंगाखेड या ठिकाणी 12 क्विंटल गव्हाची आवक झाली. कमीत कमी दर होता 2500 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वाधिक दर होता 3000 रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी 100 क्विंटल गव्हाची आवक झाली. कमीत कमी दर होता 2400 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वाधिक दर होता 2830 रुपये प्रति क्विंटल. मेहकर या ठिकाणी 140 क्विंटल गव्हाची आवक झाली. कमीत कमी दर होता 2500 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वाधिक दर होता 2700 रुपये प्रति क्विंटल. आपण कुठल्या जिल्ह्यामधून व कुठल्या तालुक्यामधून हा व्हिडिओ बघत आहात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आपल्या भागातील दररोजचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी आम्हाला कमेंट करून नक्की सांगा तुमचा जिल्हा, तालुका व तुमच्या येथील असणारे बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओ. तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. शेअर करा, लाईक करा.